नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला शहरातील संत श्री गजानन महाराज मंदिर संस्थान देशमुख पेठ येथे परमपूज्य वैकुंठवासी गुरुवर्य हरिभक्त पारायण भागवत महाराज वारकरी शिक्षण संस्था गुरुकुल येथे 23 सप्टेंबर 2025ला ज्ञानबा तुकोबा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त रामायणाचार्य हरिभक्त पारायण संजयजी महाराज पाचपोर बाबा यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी उपस्थित युवकांना मार्गदर्शन करताना सांगितले की सोशल मीडियाच्या माध्यमातून मुलांना अनेक प्रकारच्या वाईट सवयी लागत आहेत. याला कुठंतरी आळा बसावा. याकरिता मुलं हे संस्कारित होणे गरजेचे आहे. मुलांचे आध्यात्मिक जीवन हे संस्कृतीने शोभून दिसते. यावेळी मंदिर समिती अध्यक्ष श्री सुरेशभाऊ पाटील, विश्वस्त अमोलभाऊ सातपुते, भागवताचार्य गोपाल महाराज जोगदंड, विनयभाऊ बोरकर, बाळूभाऊ माहुलकर, संतोषजी मोटे, प्रशांत पाटील, चेतनदादा पाटील, दीपक जथोटे, प्रज्वल महाराज इसाळ, कैलास महाराज हिंगणे व समस्त देशमुख पेठ शिवाजी पार्क परिसर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.